करण्यासाठी माणसाला फारसं काही लागत नाही. आपण गणपती बाप्पाची जरी भक्ती केली तरी महाराज ती सर्वश्रेष्ठ भक्ती आहे बरं का. तुम्ही कोणत्याही कार्यात बघा, लग्न समारंभ असू द्या, कोणताही कार्यक्रम असू द्या, अगोदर गणपतीची पूजा असते. नमीला गणपती माऊली सारं. गणपतीला फार महत्व आहे. कोणताही सत्यनारायणाची पूजा असू द्या, डाव्या बाजूला सुपारी म्हणून गणपती मानला जातो. कारण विशेष असं अनन्य साधारण महत्व गणपती बाप्पांना आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे महाराज, गणपती बाप्पांचा जन्म असं वर्णन आहे, पार्वती मातेच्या अंगावरचा जो मळ आहे त्यातून गणपती बाप्पांचा जन्म झाला बरं का. परंतु भगवान शंकरांनी गणपती बाप्पांचा शिरच्छेद केला. मग शिरच्छेद केल्यानंतर आता या गणपती बाप्पाचं करायचं काय, म्हणून साठी हत्तीचं मस्तक हत्तीचं मस्तक गणपती बाप्पांना लावण्यात आलं. तसं जर पाहायला गेलं, हत्तीचं मस्तक गणपती बाप्पांना लावलं हे खरं, परंतु गणपती बाप्पांना हे मस्तक लावल्यानंतर पार्वती मातेला प्रश्न पडला, आता आपल्या मुलाचं होईल कसं? तेव्हा ब्रह्मदेवानी सांगितलं, ज्यावेळी सृष्टीमध्ये कोणतंही कार्य असेल त्यावेळी गणपती बाप्पांची पूजा अगोदर होईल, हे वरदान दिलं ब्रह्मदेवांनी. मग तसं जर पाहायला गेलं, ब्रह्मदेवांच्या दोन मुली ह्या गणपती बाप्पांना दिल्या, दान केल्या, रिद्धी आणि सिद्धी. गणपती बाप्पांची दोन मुलं शुभ आणि लाभ. पिताश्री भगवान शंकर, माता पार्वती, बंधू कार्तिकेय स्वामी, असं गणपती बाप्पांचं वर्णन आहे. तसं जर पाहिलं गेलं, गणपती बाप्पांच्या अंगाला शेंदूर का? तुम्ही अनेक ठिकाणी जाता, गणपती बाप्पांच्या अंगाला शेंदूर असतो, त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, शेंदूर नावाच्या राक्षसाचा वध गणपती बाप्पांनी केलता, त्याचं रक्त हे तांबड्या रंगाचं होतं आणि ते रक्त गणपती बाप्पांच्या अंगावर उडालं, तेव्हापासून ते त्यांना प्रिय झालं, म्हणून गणपती बाप्पा शेंद्राचे सुद्धा असतात. गणपती बाप्पा म्हणायचं कुणाला? जो तिन्ही गणांचा पती आहे त्यांना म्हणायचं गणपती. ज्यांची भक्ती केल्यावर सात्विक होते मती, सतत होत राहते प्रगती, त्यांना म्हणायचं गणपती. विठ्ठल. पण बघा.
काय झालं माहित आहे का? हे गणपती बाप्पांचं तोंड हत्तीच आहे हे बघून चंद्रानं काय केलं माहित आहे का? चंद्र गणपती बाप्पांकडे बघून हसला. गणपती बाप्पांना आला राग. गणपती बाप्पांनी शाप दिला चंद्राला, दोन वर्ष तू दिसेनासा झाला माय बाप. पण बघा, त्याने गणपती बाप्पांची माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर गणपती बाप्पांनी त्यावेळी त्याला वरदान दिलं, ज्यावेळी माझी चतुर्थी असेल त्यावेळी अगोदर लोक तुझं दर्शन घेतील आणि मग माझी आरती करतील, मग चतुर्थी सोडतील. हा आशीर्वाद दिला. माझं सांगण्याचं तात्पर्य काय, गणेश भक्ती किंवा गणपती बाप्पांची जरी भक्ती केली तरी ती सर्वश्रेष्ठ भक्ती आहे महाराज. कारण सर्वात अगोदर जर पाहायला गेलं तर गणपती बाप्पांना अनन्यसाधारण महत्व आहे. विठ्ठल. अहो भक्ती कोणत्या जरी देवाची केली, भक्ती कोणत्या जरी देवाची केली तरी मनामध्ये भावना शुद्ध पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे. अंतःकरण जर निर्मळ असेल, शुद्ध असेल तर भक्ती करण्यासाठी फारसं काही लागत नाही. भावना शुद्ध पाहिजे माणसाची. पण आपल्या त्या उलट आहे बरं का. आपण जर कधी भगवंताच्या दरबारामध्ये गेला, ऐका, कधी जर भगवंताच्या दरबारामध्ये महाराज तुम्ही गेला, त्या भगवंताला उजव्या हाताला जर कधी दहा रुपये दान केलं तर डाव्या हाताला माहिती सुद्धा नाही झालं पाहिजे. पण आपल्यातली लोक या उलट करतात, दहा रुपये देवाला ठेवतात आणि शंभराचं करून गावाला सांगतात. अशाना देव पावल का? पावल का? प्रामाणिकपणे सांगा गड्या. महिला मंडळ बघा, तुम्ही वीस रुपयाचा नारळ घेता, नारळ घेऊन देवाला जाता. आपण देवाला नारळ फोडतो, फोडल्यानंतर जर नारळ चांगला निघाला तर त्यातला तुकडा तुकडा काढतो आणि देवाला ठेवतो. नारळ जर पावला खराब निघाला तर सगळाच हा. आणि परत काय म्हणायचं, देवानं माझं काहीच नाही चांगलं केलं. अहो आपल्याला जेवायचं म्हणलं स्टीलचं ताट नसलं निदान पंतरवाई तरी आहे, पण भुईवर जेवतो का आपण कधी? आमच्या देवाला नैवेद्य ठेवायचं म्हणलं की तुम्ही भुईवर ठेवता. आमचा देव येडाय का तुम्ही भुईवर ठेवलेला नैवेद्य खायला? अजिबात नाही. म्हणून भक्ती करताना अंतकरण निर्मळ, अंतकरण शुद्ध असू द्या गड्या. भगवंत निश्चित तुमचं आमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. त्या देवाची भक्ती करण्यासाठी फारसं काही लागत नाही. आमच्या तुकोबरायांनी सुद्धा काय केलं, भक्तीच केली, त्या देवाला आपलंस केलं. पण त्या तुकोबरायांना जीवन जगताना लोकांनी सुख नाही लागून दिलं.
बघा, तुकोबारायांच्या काळामध्ये दगड प्रामाणिक होती, माणसं लबाड होती. आणि अजूनही माणसं कशी आहेत? हा, हेतली चांगली आहेत बरं का, आमच्या इकडचं सांगतो. बघा, तुकोबारायांच्या काळामध्ये दगड प्रामाणिक होती पण माणसं लबाड होती. तुकोबारायांचा गाथा इंद्रायणीमध्ये दगडाने बुडवला का माणसांनी? बुडवला माणसांनी, पण तारला इंद्रायणीतल्या दगडांनी. माऊलींना जड भिंत चालवायला सांगितली. सांगितली कुणी? माणसांनी का दगडांनी? माणसांनी. माऊलींनी भिंतीला उपदेश केला आणि भिंतीमधल्या दगडांनी जड भिंत चालवली. एवढंच नाही, तुकोबाराया ज्यावेळी वैकुंठामधून तिसऱ्या वेळेला माघारी आले, कुणासाठी आले? आपल्या मुलीसाठी. तिचं नाव आहे भागीरथी. पण आपले बाबा आले म्हणून त्या मुलीनं आपल्या बाबासाठी घरामध्ये खाण्यासाठी शेवळ्याचा भात केला, पण त्या शेवळ्याच्या भातामध्ये खाण्यासाठी दूध नव्हतं महाराज. काय केलं त्या भागीरथीनं? घरातला कप घेतला, गावामध्ये गेली. ज्याच्या दारात जावं त्यानं दार लावून घ्यावं, ज्याच्या दारात जावं त्यानं दार लावून घ्यावं, पण कब्बर दूध माझ्या ताईला कुणी दिलं नाही हो. निराश अंतकरण झाले तुकोबारायांच्या मुलीचं. मुलगी तुकोबारायांजवळ आली, म्हणाली, बाबा अख्खं गाव पालतं घातलं बाबा, पण कब्बर दूध तुमच्या ताईला कुणी दिलं नाही. तुकोबाराय येलेश्वराच्या मंदिरामध्ये बसले होते. तुकोबारायांनी काय करावं? येलेश्वरा ते पूजिले, दूध नदीचे काढिले, येलेश्वरा ते पूजिले, दूध नंदीचे काढिले. दगडाच्या नंदीनं दूध दिला. आता बोला, दरवाजा लावून घेणारी माणसं होती, पण दूध देणारा दगड होता. अहो, ज्या दिवशी दगडाला बुक्का लावला जातो ना मायबाप, त्या दिवशी दगडाचा विठोबा होतो. ज्या दिवशी दगडाला गुलाल लावला जातो त्या दिवशी दगडाचा मसोबा होतो.
ज्या दिवशी दगडाला शेंदूर लावला जातो ना त्या दिवशी दगडाचा मारुती होतो. ज्या दिवशी दगडाला भंडारा लावला जातो त्या दिवशी दगडाचा खंडोबा होतो. पण माणसाला असा कुठला रंग लावावा लागेल म्हणजे त्याच्यातलं माणूस पण जाग होईल. अजूनही उत्तर नाही माई बाप आपल्याकडं. कोण होते तुकोबाराय, काय अधिकार होता तुकोबाराय यांचा? दोन शब्दात सांगतो ऐका. उगा जो झोपतो त्याला आराम म्हणतात, उगाचा झोपतो त्याला आराम म्हणतात, वाम मार्गानं कमवतो त्याला हराम म्हणतात. मेलेला परत कधी उठत नाही तेव्हा हे राम म्हणतात. हृदयातलं जाणतो त्याला आत्मा राम म्हणतात. मित्रासारखा वागतो त्याला सखा राम म्हणतात. रामाचं दास्यत्व करतो त्यांना रामदास म्हणतात. आणि साक्षात पंढरीचा पांडुरंग सुद्धा ज्यांच्या पायांची पूजा करतो त्यांना संत तुकाराम महाराज म्हणतात. एवढे अधिकार संपन्न आमचे तुकोबाराय होते. पण त्याच तुकोबारायांना लोकांनी जीवन जगताना सुख लागून दिलं नाही. मग आपण तर ते संत होते, आपण आहे का? आपण संतही नाही आणि शांत पण नाही. आपला जीव मधल्या मध्येच महाराज, निमा घराकड, निमा संसाराकड, निमा पोराबाळांकड, निमा शेतीवाडीकड, जर कुठलंच आपल्याला जमना. पण याचा काय उपयोग नाही गड्या, त्या संसाराचा भार त्या भगवंतावरती सोडून द्या. आता तुम्ही म्हणाल महाराज कसं? बघा, एक माणूस रेल्वेमधून प्रवास करत चालला होता आणि प्रवास करत जात असताना त्याच्या हातामध्ये होती सुटकेस. त्यानं काय केलं, ती हातातली सुटकेस घेतली डोक्यावर. दुसरा माणूस लागला हसायला, म्हणलं तुला वेड लागलं का काय, सुटकेस डोक्यावर काय घेतली? म्हणला रेल्वेला वज कशाला. आता मला सांगा, सुटकेस रेल्वेत ठेवली काय आणि डोक्यावर घेतली काय, वज कुणाला आहे? रेल्वेलाच आहे. तसं तुम्ही संसार जरी डोक्यावर घेतला तरी वज कुणाला आहे? पांडुरंगाला आहे. घालून या भार राहिलो निश्चिती, निरविले संती विठोबास. ह्या संसाराचा भार सगळा देवावरती सोडून द्या गड्या. या संसारातून तुम्हाला दुःखच मिळणार, सुख अजिबात मिळणार नाही. दीड हजार मिळतात खरं, पण किती दिवस चालते ते तुम्हाला तरी माहितीये का? हाय का माहिती? का लागली चिंता इथं बसून ह्या महिन्याचा हप्ता होतोय का नाही जमा? अय लाडक्या बहिणी, बघा तुम्ही मुख्यमंत्र्याच्या कोण आहे? बोलायचं गड्या, प्रामाणिकपणे बोलायचं. महाराज काय लांबचा नाही, या तालुक्यातलाच आहे. हा, जशा तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी तशा माझ्या लाडक्या. हा, मी तुमचा लाडका, तुम्ही माझ्या लाडक्या, तुमचा लाडका. कीर्तन झाल्यानंतर माझं संपर्काचं कार्ड न्या आणि त्या नंबरवर दीड हजार आले की मला ट्रान्सफर करत जा फोन पेला. टेन्शनच घ्यायचं नाही. लाडक्या भावासाठी एवढं केलं पाहिजे का नाही? केलं पाहिजे का नाही? आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला हाई कमी आहे का? विठाला.